नमस्कार, आज मी स्वप्नाली होममेकर किचनमध्ये आज नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे चिकनची बिर्याणी. आज आपण कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहोत, झटपट बनते. आता मी इथं चिकन पावशेर चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपल्याला ते वाफळायला टाकायचं आहे. चला तर पहिलं टाकूया चिकन. एक चमचा मीठ, थोडीशी हळद, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून वाफळून मस्त शिजवून घ्यायचे. छान शिजवलं गेलं पाहिजे. आता याला पाणी सुटलंय मीठ टाकल्यामुळे. आता हे वाफळूस्तोवर आता आपण बाकीचं दुसरा मसाला तयार करूया. आता आपण थोडासा मसाला वाटून घेऊया. तोच म्हणजे इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एवढ्या पाकळ्या लसूण घ्यायचं आहे, थोडीशी मिरची, आलं, थोडासा पुदिना, हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं कुकर तापायला ठेवलेला आहे. आता तो मस्त तापलाय. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल, नंतर टाकूया कांदा. आता कांद्याला मस्त गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तिकडे आपलं चिकन वाफळून मस्त झाले. आता छान सोप्या पद्धतीने इतकं सुंदर आणि छान बनवणार आहोत, तुम्हाला अगदी आवडेल अशी बिर्याणी नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. पटकन बनते आणि छान पण बनते. तर आपला कांदा गोल्डन झालेला आहे थोडासा, तर त्याच्यामध्ये टाकूया आपण तेजपत्ता, थोडासा कढीपत्ता, आता टाकूया टोमॅटो. आता छान मस्त हे छान एकत्र होईपर्यंत इथे हलवत राहायचं. आता त्याच्यामध्ये आपण आपला मसाला वाटला होता ना, तो टाकूया. मी तिखट इथं कमी टाकते, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका जास्त. हे लहान मुलांना खाण्यासाठी मी इथं गरम मसाल्याचा वापर नाही करत आहे. गरम मसाला टाकला ना थोडासा तर अगदी अजून चवदार आणि खूप छान बनतो. तरी इथं मी वापरलेलं नाही, फक्त तेजपत्ता टाकलाय. आलं, लसूण, पुदिना आणि मिरची वाटून घेतलेली त्याचं वाटण टाकलं. आता हे छान भाजून घ्यायचे आपल्याला. मस्त भाजलं ना, थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपला मसाला थोडासा भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया हळद, थोडीशी धने पावडर, मिरची पावडर, हा लकी बिर्याणी मसाला मी वापरते, खूप छान लागतो हा पण, खूप छान. तेवढी पण पुडी मी टाकली आहे. आता हे मस्त हे मसाला एकत्र करून घ्यायचा आहे छान. आपल्या मसाल्याला बघा कलर किती सुंदर आलाय, खूप छान आलाय. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया वाफवलेले चिकन. आपण वाफवून घेतले होते तेच टाकूया. असं काढून घेऊया. चिकटलंय थोडं, कारण छान मस्त वाफळून झालंय ना, ते पाणी असताना सगळं त्याच्यात मुरलंय. मी जास्त चिकन शिजून घेतलं नाही, कारण आपण बिर्याणीमध्ये परत शिजवणार आहोत ना तर ते तुटू शकतं, म्हणून थोडंसं शिजून वाफळून घ्यायचे फक्त. आणि आता त्याच्यात टाकूया तांदूळ. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय. बघा किती मस्त झालाय आपला मसाला, अगदी सुंदर. आता त्याच्यामध्ये मी इथं बासमती राईस घेतलाय, बघा धुवून स्वच्छ घेतलाय. आता आपण टाकूया. आता तो मसाल्यामध्ये आपण एकत्र करून घेऊ, मग पाणी टाकूया. असं मस्त इतका सुंदर वास येतोय ना, खूप छान झालंय. म्हणजे मसाला तयार झालाय, अजून तयार व्हायचा आहे. आता आपण त्याच्यात टाकूया पाणी. 2 कप पाणी टाकूया, ते सॉरी 2 तांबे आपण पाणी टाकूया. थोडंसं मीठ. मी तर पुदिना परत कापून ठेवलं होतं, तो पुदिना, कोथिंबीर मस्त हे हलवून घेऊया. अशी परफेक्ट बिर्याणी बनते. तुम्ही अशी बनवून बघा, पटकन झटपट बनते. आता आपण झाकण लावून घेऊया. आपली 3 शिट्ट्यामध्येच बिर्याणी तयार होते, खूप छान होईल पटकन. आता आपली 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. चला तर आपल्या 3 कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. आता किती छान झालाय बघा. तुम्हाला मी एका प्लेटीत काढून दाखवते किती सुंदर झालाय आपला भात, म्हणजे बिर्याणी. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर झालंय, एक नंबर झालाय मस्त. आता आपण प्लेटीत काढून घेऊया.
अशी बिर्याणी झटपट बनते, तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. अशी बनवा. आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशी छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी परत एकदा पुन्हा एकदा घेऊन येईल. चला तर बघू शकता किती छान झालं आहे. चला तर कशी वाटली बिर्याणी नक्की सांगा. त्याच्यासोबत थोडासा कांदा, त्याच्यासोबत थोडासा लिंबू, मग एक नंबर मस्तच. बघा किती छान झाली आहे. नक्की बनवा अशी. Thank you.
Channel
Chicken कुठे? चिकन दाखव.